GK challenge for you. प्रश्न पहिला, कोणत्या शहरात सुप्रसिद्ध जहांगीर आर्ट गॅलरी उपस्थित आहे? ऑप्शन नंबर 1 पुणे, नाशिक, अमरावती आणि मुंबई. याचं योग्य उत्तर आहे मुंबई.
प्रश्न दुसरा, भारतामध्ये माहितीचा अधिकार कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला आहे? त्यामध्ये प्रश्न ऑप्शन नंबर 1 2011, 2003, 2002 आणि 2005. याचं योग्य उत्तर आहे 2005. प्रश्न तिसरा, दरवर्षी जागतिक महासागर दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय नंबर 1 5 जून, पर्याय नंबर 2 6 जून, पर्याय नंबर 3 7 जून, पर्याय नंबर 4 8 जून. याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4 8 जून.